सोलापुरात उत्तर प्रदेश राज्यातील एका हॉटेल कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झालाय. उत्तर प्रदेशातील त्या कामगाराच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. ही घटना गुरुवारी 22 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी घडली आहे. सोलापूर शहरातील मुरारजी पेठेतील रसिक हॉटेलमध्ये काम करणाऱ्या 22 वर्षीय कामगाराचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मृत तरुणाचं नाव आहे लवकुश जंगी, वय 22, मूळ राहणार उत्तर प्रदेश, सध्या राहणार 105 मुरारजी पेठ सोलापूर असं आहे. या घटनेने इतर हॉटेल कामगारांनी हॉटेल मालकाबाबत बोलताना खंत व्यक्त केली आहे. दिवाळीसारख्या सणासुदीच्या काळात ही दुर्दैवी घटना घडली आहे. गुरुवारी सकाळी सोलापूर शहरातील रसिक हॉटेलच्या टेरेसवर लवकुश आंघोळ करत होता. दिवाळी सण असल्याने लवकुश हा नवीन कपडे घालून बाहेर जाणार होता, पण आंघोळ करताना त्याचा हात लोखंडी अँगलला लागला आणि त्याला जोरदार विजेचा शॉक लागला. विजेच्या धक्क्याने हॉटेल कामगार जागेवर बेशुद्ध झाला. त्याला तातडीनं सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. लवकुश याच्यासोबत इतर नातेवाईक सोलापुरातील हॉटेलमध्ये काम करतात. नातेवाईकांनी माध्यमांसमोर बोलताना माहिती दिली. लवकुश याच्यावर कुटुंबाची जबाबदारी त्याच्यावर असल्याने तो दिवाळीलाही मूळ गावी गेला नव्हता. पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास सुरू केला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. शवविच्छेदन झाल्यानंतर त्या हॉटेल कामगाराचा मृतदेह उत्तर प्रदेशात घेऊन जाण्यात येईल आणि त्या ठिकाणी तिथेच अंत्यसंस्कार केले जाणार आहे.